मी एकदम क्लोज दाखवतो की किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. हे बघा, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. अक्षरशः विश्वास बसणार नाही. मान्सून येतो, मान्सून आल्यानंतर पावसाळ्यामध्ये जसा रेग्युलर पाऊस लागतो जुलै महिन्यामध्ये, तसा मुसळधार पाऊस आता सध्या चिपळूणमध्ये चालू आहे. बिल्डिंगच्या इथे खालच्या बाजूला बघितलं तर ह्या ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या पाऊस चालू आहे. जवळजवळ काल बघितलं तर रात्री पाऊस पडला होता बारा एकच्या दरम्यान. त्यानंतर आज दिवसभर पाऊस नव्हता, थोडा काळोख केला होता पावसाने, दुपारी कडकडीत ऊन होतं आणि त्यानंतर आता संध्याकाळी चारच्या नंतर पावसाने सुरुवात केली. तुम्हाला साधारण समोर केळीची झाडं आहेत, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आता सध्या किती मोठ्या प्रमाणावरती वारा सुटलाय. आणि इकडे खालच्या बाजूला बघितलं ना, छोटंसं शेत होतं, त्या ठिकाणी आता पाणी साठायला सुरुवात झाली आहे. या भागामध्ये लगेच पाणी साठतं. पण चार साडेचारला एक तासभर मुसळधार पडला आणि त्यानंतर अर्धा तास विश्रांती घेतली आणि परत जवळजवळ साडेपाचला पावसाने सुरुवात केली. उभा आहे ना तिथे आता एक छोटंसं घर आहे, त्या ठिकाणी पत्र्यावरून किती मोठ्या प्रमाणावरती पाणी पडतंय बघा. एवढ्या मोठ्या प्रमाणावर सध्या आता कोकणामध्ये चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आलाय की अचानक मग सगळ्या ठिकाणी रस्त्यावरती वगैरे काही ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. आणि मी गावाकडे गेलो होतो गुहागर साईडला, त्यावेळेला तर अक्षरशः गवत सुद्धा रुजून आलं. म्हणजे जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावरती ओलावा आल्यानंतर जे गवत रुजतं ते गवत रुजायला सुरुवात झाले. कोणाला विश्वास बसणार नाही की <laughs> मे महिन्याची आज वीस तारीख आहे आणि वीस तारखेलाच एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. आता सात वाजले संध्याकाळचे आणि बघितलं तर बऱ्यापैकी थोडासा उजेड आहे, काळोख पडायला सुरुवात झाली. बघितलं तर ह्या बाजूला त्या गाडीच्या इथे तुम्हाला इथे तर लाईट आहे, त्यामुळे तुम्हाला समजतं की किती मोठ्या प्रमाणावरती आता पाऊस पडतोय तो. एवढा मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. संध्याकाळी सात वाजता मी छत्री घेऊन बाहेर पडलोय, कारण की चिपळूणमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस लागतोय. कोणाला अपेक्षा नव्हती की एवढ्या लवकर पाऊस येईल, म्हणजे मान्सून तर आलेला नाहीये, पण अगोदरच जो पाऊस पडतो तो एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडायला सुरुवात झाली की आपण बघितलं तर जमिनीमध्ये अंकुर यायला लागलेत, गवत रुजायला लागलंय. आणि इकडे बघितलं तर माझ्या मागच्या बाजूला इथे पाणी सुद्धा साठलंय. जवळजवळ एक दीड तास झाला कंटिन्यू पाऊस लागतोय चिपळूणमध्ये. आणि पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पडतोय रात्रीचा असा संध्याकाळचा की जमिनीला उपलट आले. उपलटमध्ये आपण बघितलं तर जमिनीमध्ये ओलावा येतो आणि छोटे छोटे झरे व्हायला लागतात. जमिनीचं पाणी, जमिनीमध्ये पाणी न मुरता त्या ते वाहून जातं खूप मोठ्या प्रमाणावरती. तसं बघितलं तर आपण तिकडे आता हे जे सगळं जमिनीवरचं पाणी आहे ते हळूहळू इकडे ह्या बाजूला निघून जात आहे. एवढ्या रस्त्यावरती पूर्ण पाणी साठलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. आणि हा पाऊस साधारण संध्याकाळी सात वाजता, रात्री बारा एक वाजता, सकाळी तीन वाजता वगैरे पडतो. पण आज चार वाजताच पावसाने सुरुवात केली. आणि आज बघितलं तर अक्षरशः सगळ्यांची धावपळ झाली चिपळूणमध्ये. तर पूर्ण बघितलं तर मार्केटिंगमधला हा रस्ता आहे तो पूर्ण भिजून गेला आहे आणि पावसाचा आता सध्या बघितलं तर रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. या बाजूला पाणी साठलंय थोडं, पण पावसाचा थोडा जोर कमी झाला आहे. आसपासचा जर परिसर बघितला तर पूर्ण भिजून गेला आहे आणि अजूनसुद्धा आकाशामध्ये विजा चमकत आहेत. मध्येच काहीतरी मोठ्याने वीज चमकते, घडघडत आहे आणि थोडं आता पावसाचं वातावरण दिसतं, ढग आलेले दिसत आहेत. म्हणजे कदाचित रात्री खूप मोठ्या प्रमाणावरती परत एकदा पाऊस लागू शकतो.